आता आपले गरमागरम पराठे तयार आहेत. छानपैकी पराठे झालेले आहेत आपले. सकाळ सकाळ मस्त घाई गडबडीत पण छान कमी वेळात छान पळवतो नाश्ता. करून बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हाय, नमस्कार. आज आपला सकाळचा नाश्ताची तयारी काय असू शकतं हे सगळं बघून थोडंसं आपला आगळा वेगळा नाश्ता आहे. तुम्ही ओळखला असेल नाही असेल तर मी सांगते तुम्हाला. कांद्याचे पराठे बनवणार आहे आपण. तर मी दोन बारीक कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यात काढून घेऊया. कांदा आपला सगळं टाकून झालेला आहे. त्याच्यामध्ये आधी आपण मीठ टाकून घेणार आहे. कांद्याला पाणी सुटतो म्हणून आधी एक चमचा आपण मीठ टाकून ठेवलं. त्याला असं चोळून ठेवायचं, पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं त्याला आपण. कांद्याला आपलं व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आपण दोन कांदे घेतले होते. दोन कांद्याचे आपण आपल्याला पराठा बनवायचा आहे. त्यासाठी थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा लाल तिखट, हळद थोडीशी, थोडीशी धनिया पावडर, गरम मसाला थोडासा, आपली कस्तुरी मेथी आणि ओवा, थोडं थोडं सगळं घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर मिरची घेतलेली ठेचून थोडीशी, चार मिरच्या मी बारीक ठेचून घेतल्या, म्हणजे लाटायला आपल्याला ठेवायला पाहिजे म्हणून. आणि कोथिंबीर घेतलेली आहे आपली. कांद्यामध्ये आता आपण एक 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 हे सगळे टाकून घेणार आहोत. हे जे आहे पुदिना पण घेतलं थोडंसं मी, ते टाकलं. मिरची, कोथिंबीर हे सगळं आपण एकत्र टाकून घेऊया. तर याच्यामध्ये आपण सक मगाशी थोडंसं मीठ टाकलं होतं, आता अजून थोडंसं मीठ जास्त टाकायचं नाही, थोडंसं खारट नको व्हायला, थोडंसं मीठ टाकले. आणि गव्हाचं पीठ एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यातलं थोडंसं ठेवलं. जसं ह्या पाण्यात मुरेल तसं थोडं थोडं आपण घेणार आहोत. आणि याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता हळूहळू आपण एक हाताने मिक्स करून घेऊया पीठ.
तर आपण पूर्ण थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते पीठ मी. आता आपलं व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. नंतर आपण लाटायला सुरुवात करूया. आपल्याला पाहिजे तसे मी गोळे करून घेतले आहेत. तुम्हाला छोटे पाहिजे छोटे करा, मोठे पाहिजे तर मोठे करा. आता आपण लाटायची सुरुवात करूया. आपलं
नहीं।
तुम्हाला तूप लावायचं तूप लावा, तेल असेल तर तेल लावलं तरी चालते. दह्याबरोबर खा, लोणच्याबरोबर खाल्लं तरी चालेल, सॉस असेल तर सॉसबरोबर खाल्लं तरी चालेल.
ठीक है, वर्टिकल राइटर हम लोग अगर यहाँ पे लॉगिन करेंगे तो यहाँ पे आपका बाकी का क्या है?
पराठा झाला तयार. असेच आपण पटापटापट करून घेऊया.